वानलेसवाडी हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज, वानलेसवाडी, सांगली, सौ व्ही. बी. धनवडे प्राथमिक शाळा वानलेसवाडी, मातोश्री पुतळाबाई प्राथमिक शाळा बेथलेम नगर यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील इयत्ता पहिली ते 12वीमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी रक्षाबंधनानिमित्त जवानांना स्वतः तयार केलेल्या राख्या व शुभेच्छा संदेशपत्र तयार करून आज बेळगाव, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश या ठिकाणी भारतीय जवानांना पाठवण्यात आल्या. भारतीय सीमेवर देशाचे रक्षण करत असणाऱ्या जवानांना रक्षाबंधन कार्यक्रमासाठी घरी जाता येत नाही. या जवानांना 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी त्यांना साजरा करता यावा यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी राख्या पाठवून दिल्या आहेत. रक्षाबंधन विशेष विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षक श्री हक्के सरांनी उपक्रमाविषयी माहिती दिली. या अनोख्या उपक्रमाचे नियोजन व मार्गदर्शन वाळवा तालुका बौद्ध सोसायटीचे विद्यमान सचिव विवेक भाऊ धनवडे, संस्थेचे कार्यवाह बिराजदार सर, शाळेचे मुख्याध्यापक सुधाकर जाधव यांनी केले. सर्व शिक्षक शिक्षिका यांनी राख्या बनवण्यास विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले.